घ्या. चला चला बाहेर चला. चल ये. गंध आहे ना, गंध लावायच्या तिथं सायकलला आपल्या. सायकलला लाव ना तुझ्या. हा लाव. आले. वाव, बस बस. <laughs> अजून कुठे लावतो? हा बस, ओके. आता तो हार आहे ना, तो हार घालायचा सायकलला तुझ्या छान छान. हा गुड बॉय. हा घाला सायकलला. Yes, very good boy. Happy Dussehra. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. हा कला. अरे आता ठेव.
घ्या म्हणा सोनं, घ्या म्हणा ते.
अरे साखरच पडली माझी.
हम्म.